कृष्णा नदीचं एवढं फूल, नदीचं एवढं फूल, गवंड्या बांधून तुला काही मला देवाला जायाचं. गवंड्या बांधून तुला काही मला देवाला जायाचं. अरे वाडीचा बिरजी आपा, अरे वाडीचा बिरजी आपा, नाला सकाट दे तू पायी मला देवाला जायाचं. नाला सकट दे तू पायी मला देवाला जायाचं. अरे वाडीचा मेंढई का, वाडीचा मेंढई का, चिचणी गावीची चारी मका मला देवाला जायाचं. चिचणी गावीची चारी मका मला देवाला जायाचं. कारंडी लाडी माझी, कारंडी लाडी माझी, सजावरण.